याच स्वतंत्र देशातील स्त्री मात्र अजून सुद्धा पारतंत्र्यात राहिली. माझी स्त्री अजून सुद्धा अन्याय अत्याचार सहन करते. अहो, माझी स्त्री अजून सुद्धा अन्याय अत्याचार सहन करते. तोंड दाबून बुक्क्यांचा मार खात अजून सुद्धा ती जगते. तोंड दाबून बुक्क्यांचा मार खात अजून सुद्धा ती जगते. अशा स्त्रीवर अन्याय, अत्याचार आणि बलात्कार करणाऱ्या त्या नराधमांना, अशा स्त्रीवर अन्याय, अत्याचार आणि बलात्कार करणाऱ्या त्या नराधमांना कायद्याचा वचक दाखवून स्त्रीसाठी मोकळा आकाश मला खुलं करून द्यायचंय. अशा स्त्रीवर अन्याय, अत्याचार आणि बलात्कार करणाऱ्या त्या नराधमांना कायद्याचा वचक दाखवून स्त्रीसाठी मोकळा आकाश मला खुलं करून द्यायचंय. म्हणून सांगतो मित्रा, त्यामुळेच मला वकील व्हायचंय. म्हणून सांगतो मित्रा, त्यामुळेच मला वकील व्हायचंय. आता शेवटचं कडवं आहे, पूर्ण कवितेचा सार त्या छोट्याशा कडव्यामध्ये आहे, ऐका. मला अन्यायाविरुद्ध न्यायाची लढाई लढायचंय. मला अन्यायाविरुद्ध न्यायाची लढाई लढायचंय. मला शोषणाविरुद्ध पोषणाची लढाई लढायची.